तर आज बनवणार आहे मी चिली पोटॅटो आणि लहान मुलं अगदी आवडीने खातात हे. तर चला आपण बनवूया आज चिली पोटॅटो. त्यासाठी आपल्याला काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, तर पहिले तर तुम्हाला हव्या त्या भाज्या व्हेजीस घेऊ शकता. तर इथे मी ग्रीन चिली घेतलेली आहे बारीक चॉप करून. त्यानंतर घेतलेला आहे मी ओनियन, जो आपला स्प्रिंग ओनियन असतो म्हणजे हिरवा पातीचा कांदा. त्यानंतर घेतलेला आहे मी पांढरे तीळ आणि इथे हिरवा पातीचा कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून. आणि त्यानंतर घेतलेले आहे मी लसण अद्रकाची पेस्ट आणि थोडं जर लसूण असते ना तो थोडा आपण एकदम बारीक नाही चॉप करायचा आणि जाड पण नाही, जो आपला चायनीजमध्ये यूज करतो त्याप्रमाणे. त्यानंतर घेतलेला आहे मी ढोबळी मिरची आणि त्याला घेतलेला आहे छान कापून. आणि इथे घेतलेला आहे मी बटाटे. तर या बटाट्यांना बघा मी या प्रकारे कट केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं कट करायचं. तर बटाट्याला पहिले असे काप करून घ्यायचे, एक हवं ती साईज तुम्हाला जशी हवी त्याप्रमाणे पहिले असे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे लांब लांब असे स्लाइस करून घ्यायचे आहे. आणि मग याप्रमाणे फ्रेंच फ्राईजला जसे आपण बटाटे कट करतो त्याप्रमाणे इथे बटाटे कट करून घ्यायचे आहे. तर इथे 5 ते 6 मी बटाटे मीडियम आकाराचे घेतले होते. आता याला बॉईल करायचं नाही आहे, काही करायचं नाही आहे, जस्ट याला असं ड्राय ठेवून त्याला आपलं जो मैदा असतो किंवा कॉर्नफ्लॉवर असतो, तुम्हाला मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ ह्या तिन्हीपैकी जे कोणतं तुम्हाला हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि बस ते त्या बटाट्यांचे काप आहे त्याच्यावर टाकायचे आणि त्याच्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे बटाट्याचं पाणी आहे त्याच्यातच त्याला पहिले मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पाणी पहिले ॲड नाही करायचं आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे थोडं चवीपुरतं मीठ आणि मीठ घालून झाल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी शिंपडून ते जेणेकरून ते सगळं जे मैदा आहे किंवा कॉर्नफ्लॉवर घेतला असेल तुम्ही तर त्याला ते पूर्ण असं बटाट्याला लागतील याप्रमाणे तुम्ही थोडं थोडं पाणी घालून असं त्याचं एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी याप्रमाणे इथे कोट करून घेतलेलं आहे चांगलं त्या बटाट्यांना जे कॉर्नफ्लॉवर होतं ते याप्रमाणे. आणि आता इथे तळताना वन बाय वन टाकायचं आहे, एकदम असं टाकायचं नाही आहे, नाहीतर चिपकून जातील. तर असं वन बाय वन टाकून त्याला पूर्ण असं तळायचं नाही आहे, बस थोडं परतवत राहायचं आहे आणि हाफ फ्राय करायचे आहे. फर्स्ट तर त्याला हाफ फ्राय करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही हाफ फ्राय करता तर त्यानंतर ते थोडा वेळ बाजूला काढून ठेवायचे हाफ फ्राय झाले की, आणि थोडं थंड झाले की मग पुन्हा एकदा फ्राय करायचे, जेणेकरून ते छान प्रकारे असे फ्राय होतात. हे पहा आता इथे मी हाफ फ्राय करून घेतलेले आहे. आणि लगेच 5 मिनिटांनी तुम्ही पुन्हा फ्राय करायचे आहे, त्याला डबल फ्राय करायचे आपल्याला, जेणेकरून जेव्हा तुम्ही पूर्ण फ्राय कराल तेव्हा एक एक जे बटाट्याचा काप आहे तो एक एक वेगळा वेगळा होतो आणि खूप छान आणि क्रिस्पी असा होतो. हे बघा बिलकुल चिपकलेले नाही आहे आणि व्यवस्थित क्रिस्पी होतात अशाने. तुम्ही डायरेक्ट जर ते तळून घेतले ना तर ते क्रिस्पी होत नाही, जर तुम्ही डबल फ्राय केले तर ते क्रिस्पी होतात. तर याप्रमाणे फ्राय करून घ्यायचे आहे. हे फ्रेंच फ्राईज सारखेच आहे, तुम्ही फ्रेंच फ्राईज म्हणून पण मुलांना खायला देऊ शकता. आणि चिली पोटॅटो पण याचं आपण पुढे काय प्रोसेस आहे चिली पोटॅटो करायची ते मी तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा मी थोडं तेल घेतलेलं आहे, कारण आपल्या बटाट्यांना पहिलेच तेल आहे त्यामुळे जास्त तेल वापरलेलं नाही आहे. आणि यामध्ये टाकले आहे मी पहिले जे लसणाचे काप होते ते, त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर शिमला मिरचीचे काप. तुम्हाला कांदा हवा असेल आपला साधा तर तो पण तुम्ही टाकू शकता, किंवा बाकी पण भाज्या पत्ताकोबी किंवा अजून कोणत्या भाज्या हव्या असेल तर टाकू शकता, गाजर वगैरे. आणि आता टाकत आहे इथे मी हिरवा पातीचा कांदा थोडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे इथे सोया सॉस. सोया सॉस मी 2 चमचे टाकलेले आहे. 5 ते 6 बटाटे होते माझ्याकडे, त्याला मी 2 चमचे सोया सॉस आणि 2 चमचे टाकलेला आहे टोमॅटो सॉस. तुम्ही अजून तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकू शकता किंवा red chilli sauce, green chilli sauce पण टाकू शकता. पण इथे मुलांच्या आवडीनुसार मी तेवढं स्पायसी बनवलेलं नाही आहे. त्यानंतर टाकायची आहे थोडीशी चवीपुरती साखर, त्यानंतर मीठ आणि आता याला परतवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यात टाकायचं आहे जे कॉर्नफ्लॉवर होतं त्याचं जे पाणी आहे ते टाकायचं आहे. बस 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं किंवा मैदा घ्यायचा आणि त्याचं असं स्लरी बनवून घ्यायची आणि ती त्यामध्ये टाकायची आहे, जेणेकरून आपला असा सॉस तयार होईल एक, जो मंचुरियन वगैरेला वापरतो आपण त्याप्रमाणे. आणि इथे थोडा वेळ असं त्याला 2-3 मिनिट शिजला की मग त्यामध्ये टाकायचं आहे थोड्या तीळ, पांढरी तीळ, त्यामुळे खायला पण चांगली लागते आणि दिसायला पण छान दिसते. आणि आता याच्यात टाकायचे आहे जे बटाट्याचे काप होते ते टाकून द्यायचे आहे आणि याला छान असं परतवायचं आहे. इथे रेडी झालेलं आहे आपलं चिली पोटॅटो. चला याला सर्व करूया आणि सगळेजण ट्राय करा आणि नक्की हे खूप टेस्टी लागतं, तुम्ही घरी बनवून पहा. घरी
इथे तयार आहे आपले चिली पोटॅटोज आणि यावर टाकायचे आहे थोडे हिरव्या पातीचे कांद्याचे काप, त्यानंतर थोडेसे असे तीळ, जेणेकरून दिसायला खूप छान दिसते. आणि तुम्ही हे नक्की ट्राय करा, एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपले चिली पोटॅटोज होतात आणि अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि मुलांना खूप आवडते. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.